राखी – बंधनांचं प्रतीक की फसवणुकीचा धागा? राखी हा एक असा धागा जो रक्षणाचं वचन देतो, पण काही वेळा हाच धागा फसवणुकीचं, वेदनेचं आणि अन्यायाचं प्रतीक होतो. म्हणतात ना, भाऊ बहिणीचं रक्षण करतो, पण जेव्हा भाऊच तिच्यावर अत्याचार करतो, तिचे हक्क हिरावून घेतो, समाजासमोर तिला कमीपणाने बघतो, तेव्हा तो राखीचा धागा फक्त एक औपचारिकता ठरतो. लहानपणापासून आपल्याला शिकवलं जातं, भाऊ म्हणजे आधार. पण जेव्हा हाच आधार अश्रू बनतो, बहिणीचा वारस हिरावतो, तिला घरातून हाकलतो, तिला परकं समजतो, मग विचार करावा वाटतो, राखीचा अर्थ नेमका काय? हे फक्त स्त्रीकडून रक्षणाची मागणी करणं आहे का, की खरंच त्याग, समजूत आणि आधाराचं नातं आहे? आजच्या स्त्रीला फक्त राखी नकोय, तिला समानता हवी, सन्मान हवाय आणि न्यायही हवा आहे. नात्यात प्रेम असावं, पण ते एकतर्फी नको. माझ्यासाठी राखी म्हणजे बंधन नव्हे, तर नात्याची जबाबदारी आणि माणुसकीची ओळख. पण जर नातंच विसवलं असेल, तर मी राखी बांधणं थांबवलंय, कारण माझं रक्षण मीच करू शकते.
झाकली मूठ 1.25 लाखाची म्हणून मुकुटा घालून राहण्याऐवजी आजची जी स्थिती आहे ती मी सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे आणि माझी स्थिती तीच आहे. जर आपल्याला या स्थितीचा अनुभव असेल, जाणीव असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि असेच आपल्या चॅनलवर सत्य घटनेवर आधारित व्हिडिओ बघायला मिळेल. धन्यवाद.